Yashwant news चॅनलच्या माध्यमातून माढा लोकसभा मतदारसंघामध्ये गावभेट दौरा चालू असताना ढवळस या गावी आमची टीम पोहोचली. या भागामध्ये जो संपूर्ण जगातील दुसऱ्या क्रमांकाचा बोगदा जो आहे तो ह्या बोगद्याचा जॅकवेल ढवळस या भागात काढलेला आहे आणि या ठिकाणी आपण बघतात की शेकडो पंप या इथून पाणी उपसा करून शेती पूर्ण हिरवीगार ह्या भागातली होताना दिसत आहे. मुळात मुद्दा असा सांगायचा आहे की पाणीदार आमदार किंवा पाणीदार आमदार का बोललं जातं सर्वसामान्य नागरिकातून, तर त्याचं मुख्य कारण म्हणजे ह्या जो सीना माढा जोडकालवा दादा दादांनी तयार केलेला आहे, दादांचं खूप मोठं योगदान आहे हे सीना माढा जोड कालव्याला. याच अनुषंगाने पूर्ण जवळपास पूर्ण माढा तालुका हा हरित क्रांती झालेला आहे असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. आणि विधानसभा आणि लोकसभा ह्या पाण्याच्या भोवतीच फिरताना सद्यस्थितीत दिसून येत आहे. जय रामकृष्ण हरी माऊली.
जय रामकृष्ण हरिमाऊली.
लोकसभेचं इलेक्शन चालू आहे सध्या, धामधूम चालू आहे, प्रचाराच्या सभा घडत आहेत. तर या अनुषंगाने आपल्याला काय वाटतंय, लोकसभेमध्ये कुठल्या पक्षाला किंवा कुठल्या व्यक्तीला आपल्या भागातून मतदान होईल?
कसं आहे, ज्या त्या भागात ज्या ज्या त्याच्या कर्तृत्वावर चालल्या जातं, तर आमच्या भागात आमच्यात ज्या बाजूला ही आमचे जे आहेत ही प्रतिनिधी इथले, त्या पद्धतीनं आम्ही त्यांच्या सांगण्यानुसार करू शकणार. कारण आमचं वर्षस्व किंवा कुठल्या बाजू जी काय आहेत ती मान्य करतात, करून देतात, आम्हाला सगळं सुखसुविधा करून देतात. त्याच्यामुळं आम्ही ती सांगाल हेच आम्ही करू शकणार.
सुखसुविधा म्हणजे नेमकं काय म्हणायचं आहे तुम्हाला?
कसं आहे, हा पाण्याचा प्रश्न आहे, लाईटीचा प्रश्न आहे, कुठं कशाचं जे काय आहे ते आमचं ते करून देतात, काय अडचणी येत नाहीत आम्हाला, काय नाही. त्याच्यामुळे इतर इकडे तिकडे पळण्याची काय गरज नाही. वर तिकडे प काय का चला ना, आम्हाला त्याच्याशी काय घेणं देणं नाही. आम्हाला इथला जी माणूस आहे तो हे तर आहे ना, संजय संजय मामा आहेत, बबन दादा आहेत.
म्हणजे कोण? बरं, म्हणजे पक्षावर तुमचं का?
पक्षाचा काय विषय ना, आम्हाला आमच्यातलं इथलं करतोय ह्याच्यावर आमचा विषय आहे. दादा मामा हाच आमचा पक्ष आहे. दादा मामा जे सांगतील त्यांना आम्ही मतदान करणार.
माढा लोकसभा मतदारसंघातील माढा तालुक्यातील ढवळस या गावात वडवस्ती या ठिकाणी Yashwant news channel ऑन द स्पाॅट मतदार राजांचा कौल जाणून घेण्यासाठी आलो असता या ठिकाणी एक शेतकरी बंधू अ, भेटलेले आहेत. या ठिकाणी आपण त्यांचे अ, मुलाखत जाणून घेऊयात. कौल आपल्या ह्या भागामध्ये मतदारांचा कौल कोणाच्या बाजूने आहे?
नमस्कार साहेब, आज या ठिकाणी सकाळची वेळ आहे, तुम्ही या ठिकाणी उपस्थित आहात त्याबद्दल तुमचं प्रथमतः स्वागत करतो. या ठिकाणी मतदारांचा कौल जर बघायला गेलं तर सध्या या ठिकाणी आमच्या सोलापूर जिल्ह्यामधील माढा तालुक्यामध्ये मी आता ढवळस गावामध्ये मी अमर इंगळे या ठिकाणी असं सांगू इच्छितो की खरं सांगायला गेलं तर आज या ठिकाणी राजकारणामध्ये आम्हाला या लोकसभा असेल किंवा बाकीच काय देशातलं राजकारण असेल, राज्यातलं राजकारण असेल, या ठिकाणी सांगायचं असं आहे की आम्हाला या ठिकाणी माढा तालुक्याचे दैवत आदरणीय दादा आणि मामा यांच्यामार्फत जो व्यक्ती उभा करतील किंवा जरी दगड जरी उभा केला तरी आम्ही या ठिकाणी जे दादा आणि मामा सांगतील तेच आम्ही करू. आणि तुम्हाला या लोकसभेच्या कौलाच्या निमित्ताने या ठिकाणी सांगतो तुम्हाला की ज्या ठिकाणी दादा आणि मामा जो माणूस देतील, जो दगड देतील त्यांनाच आम्ही मतदान करू आणि ते म्हणतील तेच करू.
तुम्ही अ, दादा मामा सांगतील याप्रमाणेच आम्ही मतदान करू, मग हे कशाच्या आधारावर तुम्ही सांगता? अशी काय त्यांनी कोणती कामं केलेली आहेत की बाबा की आम्ही दादा मामांचाच शब्द त्यांनी सांगेल तेच त्याच उमेदवाराला आम्ही मतदान करू असं तुम्ही बोलताय, ह्या मागची कोणकोणती कारणं आहेत?
तसं सांगायला गेलं साहेब तर या ठिकाणी माढा तालुक्याचे विकासप्रिय पाणीदार आमदार आदरणीय दादा आणि माढा करमाळा विधानसभेचे पाणीदार आम आदरणीय मामासाहेब या ठिकाणी दोन बंधू असं आम्हाला या दैवत या ठिकाणी लाभलेलं आहे की तुम्ही म्हणता की या ठिकाणी असं काय काम केलेलं आहे. सांगायचं तात्पर्य एवढंच की आता सकाळची वेळ आहे परंतु गडबड आहे तरी तुम्हाला मी दोन मिनिटात सांगतो की या आमच्या माढा तालुक्यामध्ये मी ढवळस गावामध्ये साधारणतः त्यांच्या मार्फत झालेल्या काम सीना माढा बोगदा हा आशिया खंडातील एक नंबरचं काम आहे. त्याचबरोबर सीना माढा उपसा सिंचन योजना आहे. अशी प्रकल्प अनेक त्यांनी पाणीदार या ठिकाणी राबवलेले आहेत आणि त्यांनी या ठिकाणी स्कीम राबवल्याबद्दल राबवल्यामुळे आमच्या या गावामध्ये साधारणतः तीस हजार टन या ठिकाणी आमचा ह्या वर्षी ऊस गेलेला आहे. त्याचबरोबर तीस हजार गुणिले साहेब तीन हजारांनी जर धरलं तर नव्वद कोटीचं उत्पादन आमच्या ढवळस गावामधून झालेलं आहे. आणि त्याचबरोबर कांदा उत्पादनालाही आमचं ढवळस गाव एक नंबर आहे. सध्या दहा कोटीचा कांदा या ठिकाणी ढवळसमधून उपलब्ध होत आहे. तर अशा ठिकाणी आदरणीय मामा आणि आदरणीय दादा यांच्या मार्गदर्शनाखाली जो जो विकास झाला तो आम्हाला खरोखरच सांगेल तेवढा कमीच आहे. कारण आमच्यासाठी हे झालेला भागाचा विकास, पाणी असेल, रस्ते असेल, अनेक काय या ठिकाणी बरेच कामं झालेले आहेत तर यांच्यामुळे झालेलं आहे. त्यामुळं आम्हाला सांगेल तेवढं कमीच आहे आणि जो दादा मामा सांगतील तोच निर्णय आम्ही योग्य धरणार आहे.
राम राम पाहुणं.
राम राम.
हा, काय चाललंय, काय करताय?
काय नाही, आता हे कांदा विक्रीसाठी असं एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर अशाची निवड करावं लागते.
बर.
हां,
हो, कांदा एवढा पिकलाय, ह्याला पाणी पाण्याची सोय बी आहे का तुमच्या गावाकडं?
आता सध्या तर आहे पाणी. आता कांदा काढेपर्यंत होतं. आता जरा थोडं दुष्काळ, पाऊस कमी असल्यामुळं कमी आलं आहे पाणी बी.
बर. आता राजकारणाची परिस्थिती काय आपल्या गावाकडं, कसं आहे लोकसभेचं वातावरण, काय म्हणताय?
आता आमच्या इकडं तर दादा मामाजी सांगाल असंच करते ती सगळी गावकरी.
पण दादा मामा नाही तर की उभा राहिलेलं.
दादा मामा जर नसलं उभं राहिलेलं तरी आमचा अख्ख्या गावाचा विश्वास दादा मामावरच आहे. दादा मामा सांगतेला असंच गाव गावकरी करतात.
मग कारण काय, पण एवढा विश्वास ठेवायचं कारण काय, असं काय घडलंय?
त्याचं कारण आहे, दादा मामाने आमच्या सगळ्या गावाचा विकास केलेला आहे. गावातली काय दहा पाच पोरं कारखान्यावर कामाला लावलेले आहे, ते काय पाण्याच्या समस्या, कुठली कामं असतील ती दादा मामा करतात.
म्हणजे तुमचं मत कोणाला?
बघून दादा मामा म्हणतील तसं करणार.
दादा आणि मामा सांगतील त्यांनाच आम्ही मतदान करणार आहे.
राम राम मामा.
राम राम.
काय तुमचा व्यवसाय काय?
शेती करतो आम्ही. शेती शेती बागायत आहे. हो हो.
बर. सध्याच्या राजकीय वातावरण जे तापलेलं आहे, विविध ठिकाणी प्रचारसभा होतात, तर आपल्या भागामध्ये काय वातावरण आहे?
आपल्या भागामध्ये काय आहे, दादा मामा सांगतील तीच आम्ही सगळी करणार हो. कारण त्यांच्यापासून आमचा फायदा आहे. आमचा ऊस वेळेवर जातो, बिलं मिळते, ती लाईट आहे, ती सांगतील ती आम्ही ऐकणार. वरला पक्षाची आम्हाला काय सुद्धा हे नाही. दादा मामा हीच आमचा पक्ष आहे.
बबन दादा मामा सांगणार तसंच आम्ही मतदान करणार.
दर्जेदार आणि रोखठोक बातम्यांसाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका.